नमस्कार, मी Hansraj Marathe, अकोल्याला राहतो. ह्याच्याकरता नमूद केलं की माझी भूतान ट्रिप जी होती ती अकोल्याहून सुरू होणार होती. तर माझे मित्र, पक्षी मित्र श्रीयुत दीपक जोशी, त्यांची मिसेस, त्याच्यानंतर श्रीकांत वांगे, त्यांची मिसेस, मी आणि माझी मिसेस, असं 6 जणांनी भूतान टूर करायचं ठरलं. आणि मी थोडासा अभ्यासाला लागलो. मी बरेच यूट्यूबचे व्हिडिओ बघितले इतरांचे आणि त्याच्यावरनं एक ग्रीन एस्केप ह्या टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं सिलेक्शन केलं आणि त्यांचा फोन नंबर जो त्याच्यात दिला होता त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना कळवलं की बुवा आम्ही 6 लोकांचा ग्रुप आहे, तर तुमचा काय कोट असेल. तर त्यांनी मला लगेच कळवलं. तर ते 6 जणांकरताचं जे पॅकेज होतं तर ते 24,500 पर हेडप्रमाणे त्यांनी कळवलं. आणि आमचं रिझर्वेशन जे होतं ते अकोला टू हसीमारा असं होतं आणि येताना अलीपूरद्वार म्हणून आहे तिथून होतं. तर त्यांच्या पॅकेजप्रमाणे ते आम्हाला हसीमाराला पिकअप करतील कारनी आणि तिथून पूर्ण पुढची व्यवस्था राहायची, खायची, प्यायची करतील आणि परत अलीपूरद्वारला आणून सोडतील. तर ह्याच्यामध्ये त्या पॅकेजमध्ये सकाळचा ब्रेकफास्ट होता आणि रात्रीचा डिनर होता. लंच त्यांच्याकडे नव्हता, तो आमचा आम्ही करायचा होता. असं ते एकंदरीत पॅकेज होतं. तर ह्याच्यामध्ये इन्क्लुजन्स जे असतात त्याच्यामध्ये जसं ब्रेकफास्ट आणि डिनर सांगितलं, त्याच्यानंतर transportation, they will pick up us from Hasimara, तिथून ते हॉटेलला घेऊन जातील, हॉटेल्सची व्यवस्था. तर आमचा जो मुक्काम होता तो पहिल्या दिवशी भारताची जी बॉर्डर आहे वेस्ट बेंगालमधली, तिथे जयगाव नावाचं गाव आहे. बॉर्डरला भिंत आहे एक, भिंतीच्या अलीकडे जयगाव आहे, पलीकडे फुटशिलाँग आहे. तर जयगावला त्यांनी हॉटेल बरसाना म्हणून बुक केलेलं होतं. त्याच्यानंतर 2 दिवस थिम्पूला मुक्काम होता, तिथे हॉटेल न्यूमियस म्हणून होतं. त्याच्यानंतरचा 2 दिवसाचा मुक्काम पारोला होता, तो गॅलिंग रिसॉर्ट म्हणून हॉटेल होतं तिथे होता. आणि परत मग जयगावला येऊन शेवटच्या दिवशी मुक्काम आणि तिथून ते अलीपूरद्वारला आम्हाला रेल्वे स्टेशनला सोडणार, असं एंटायर पॅकेज होतं. ह्या पॅकेजमध्ये भूतानमध्ये जे जे पॉईंट्स बघितले जातात तर त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the पॉईंट्सना फी आहे 300 रुपये, 500 रुपये, 1000 रुपयापर्यंत. ती आम्ही भरायची होती, ती यात इन्क्लूड नव्हती. तर अशा प्रकारे हे त्यांचं पॅकेज जे होतं ते डिझाईन केलेलं होतं. आणि मी फक्त यूट्यूबच्या भरोशावरच कॉन्टॅक्ट करून आणि त्यांचं ॲडव्हान्स पेमेंट जे होतं ते 20%, म्हणजे आमचं तिघांचं 30,000 रुपये त्यांना पे करायचे होते आणि उरलेले पैसे तिथे जळगावला गेल्यानंतर द्यायचे होते. तर ते मी पे केले होते. हे एक प्रकारे माझ्याकरता गॅम्बल होतं, कारण मी काय ग्रीन एस्केप वगैरे कोणाला बघितलेलं नव्हतं, फक्त यूट्यूबच्या भरोश्यावर ते बुकिंग केलेलं होतं. त्याच्यामुळे मला थोडी धाकधूक होती तिथे पोचेपर्यंत की काय होतं, काही काही वेळा फसवणूक होते ट्रॅव्हलर्सची. पण to my surprise and my luck, green एस्केपचे जे राजेश प्रधान म्हणून करता धरता आहेत, त्यांनी अतिशय उत्कृष्ट कोऑपरेशन आम्हाला सुरुवातीपासून केलं. वेळोवेळी फोन करून ते कॉन्टॅक्टमध्ये राहिले. तसंच प्रवास सुरू झाल्यानंतर मी त्यांना कळवलं होतं की गाडीत बसलो, त्यांनी लगेच हसीमारा स्टेशनला जो ड्रायव्हर आम्हाला घ्यायला येणार होता त्याचा फोन नंबर कळवला, त्याच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी सांगितलं की मी हसीमारा स्टेशनवर उभा आहे, तुम्ही या. त्यांनी तिथे रिसीव्ह केलं. त्याच्यानंतर हसीमारा टू जळगाव असा प्रवास सुरू झाला. त्यांनी महिंद्राची माराझो म्हणून मोठी गाडी पाठवली होती, कारण आमच्याजवळ सामान बरंच होतं. जळगावला त्यांनी आधी ऑफिसला त्यांच्या नेलं ग्रीन एस्केपला, तिथे राजेश प्रधान यांची भेट झाली आणि आम्ही ॲडव्हान्स पेमेंटमध्ये फक्त 20%च केले होते, तर उरलेले 80% त्यांना तिथे द्यायचे होते प्रवास सुरू व्हायच्या आधी. तर ते 80% त्यांना हँडओव्हर केले. त्याच्यानंतर त्यांनी विचारलं की भूतानची जी करन्सी आहे तर त्याचं तुम्हाला हवं असेल करन्सी तर ते नेक्स्ट डे ते आमच्या गरजेप्रमाणे प्रोव्हाइड करतील. त्याच्यानंतर तिथून आम्हाला त्यांनी जे आमचं हॉटेल बरसाना म्हणून बुक केलेलं होतं जळगावच्या स्टे करता, तिथे नेऊन सोडलं आणि आम्ही तिथे हॉटेलवर पोचून हॉटेल चेक इन केलं. त्याच्यानंतर 1:30-2 वाजत आले होते. तर ते आम्ही लगेच जेवण केलं आणि त्याच्यानंतर परत रूमवर येऊन फ्रेश झालो आणि संध्याकाळी तिथे पायी बॉर्डर क्रॉस करता येते, तर ती पायी बॉर्डर क्रॉस केली. इमिग्रेशनला व्होटर्स ID किंवा व्हॅलिड पासपोर्ट हे दोन डॉक्युमेंट्सच ॲक्सेप्ट होतात, आधार ॲक्सेप्ट होत नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं आधार सगळीकडे चालतं म्हणून आधार घेऊन आलेले लोक होते ज्यांची पंचायत झाली. तर ह्या दोनपैकी एक दाखवून तुम्हाला बॉर्डर क्रॉस करता येते. तिकडे फुट शिलाँगला तुम्ही म्हणजे भूतानमध्ये शिरता, तिथे फिरून आणि तुम्ही परत येऊ शकता, रात्री तिथे मुक्काम करू शकत नाही. तर तसं आम्ही फुट शिलाँगमध्ये एंट्री घेतली त्या रात्री 20 तारखेच्या आणि थोडंसं फिरलो. समोरच एक मॉनेस्ट्री आहे, ती मॉनेस्ट्री बघितली. त्या मॉनेस्ट्रीच्या शेजारीच एक ड्युटी फ्री गोल्ड शॉप आहे भूतान गव्हर्नमेंटचं. भूतान गव्हर्नमेंटनी करोनानंतर ती एक स्कीम अप्लाय केली होती की टुरिस्टनी अट्रॅक्ट व्हावं म्हणून ड्युटी फ्री गोल्ड ते तिथे विकतात. तर जेव्हा ही सुरू झाली स्कीम तेव्हा भारतामध्ये 57,000 रुपये 10 ग्रॅमची किंमत होती आणि त्यांच्या तिथे 40,000 होती. तर त्याच्यामुळे बरेच टुरिस्ट अट्रॅक्ट होतील असा त्यांचा अंदाज होता. तर अशी ती स्कीम होती, पण त्या स्कीमला नुसतं सोनं सहजासहजी खरेदी नव्हतं करतायत. त्याच्यात 2-3 अटी अशा होत्या की यांची एक दिवसाची सस्टेनेबल डेव्हलपमेंट फी 1200 रुपये असते, ती तुम्हाला भरावी लागते. त्याच्यानंतर 3 स्टार हॉटेलला उतरल्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागतो. आणखीन ही जी किंमत आहे सोन्याची ही तुम्हाला US डॉलरमध्ये पे करावी लागते, त्या पण कोऱ्या करकरीत चांगल्या नोटा लागतात असं मला माहिती मिळाली. मी हा काही प्रकार केला नाही, पण एक माहिती म्हणून सांगतो इथे. तसंच तिथे भूतानमध्ये दारू खूप स्वस्त मिळते, ही एक माहिती आहे. तर अशा प्रकारे आमचा भूतानचा टूर हसीमाराला जयगावला पोचल्यानंतर सुरू झाला. तर आता इथून पुढे आपण व्हिडिओ पाहू. मी साधारण 6 किंवा 7 पार्टमध्ये पूर्ण भूतान ट्रिप कव्हर करीन. तर आता हे पार्ट 1 आहे, तेव्हा आपण इथून पुढे प्रवास बघूया कसा झाला ते. आणि मी रिकमेंड करीन ग्रीन एस्केप राजेश प्रधान यांना. त्यांनी अतिशय उत्तम व्यवस्था, चोख व्यवस्था ठेवली होती. हॉटेल्सही चांगले होते. Food was also good. But when you enter in a different country, वेगळ्या देशामध्ये तुम्ही जाता तेव्हा समटाईम्स तिथली चव बदललेली असते. तुम्हाला इंडियन मसाले मिळतीलच असं नाही, काही ठिकाणी त्यांचे लोकल मसाले ते वापरतात. त्याच्यामुळे be prepared. Then one more thing की तुम्ही भूतानला जे जाताय तर तिथे नुसते डोंगर दऱ्या आणि नैसर्गिक सौंदर्य आहे. तर डोंगर दऱ्या आहेत म्हणजे तुम्हाला ठिकठिकाणी चढ उतार करायचा आहे. तुमचे पाय चांगले असायला पाहिजेत आणि चालायची तयारी पाहिजे. तुम्ही जर म्हणाल की मी चालणार, म्हणजे तुमच्याच्याने होत नसेल चालणं तर जाऊ नका. त्याच्यामध्ये एक टायगर्स नेस्ट म्हणून पॉईंट आहे, जिथे की 6-6.5 किलोमीटर चढ उतार करत वर चढावं लागतं आणि सुंदर पॉईंट आहे तो. पण माझ्या बायकोची करंगळी फ्रॅक्चर असल्यामुळे आम्ही तो ऑप्ट न करता दुसरा एक पॉईंट चेलेला पास म्हणून आहे तो ऑप्ट केला. Otherwise that tiger nest is worth seeing. लोकांचं असं मत आहे की टायगर्स नेस्ट नहीं देखा तो कुछ नहीं देखा. So if possible you visit it. So now we will continue the video.
नमस्कार, मी Hansraj Marathe. माझा प्रवास अकोला जंक्शनहून 18 तारखेला रात्री सुरू झाला. 18 तारखेला 22511 या नंबरची कर्मभूमी एक्सप्रेस जी आहे मुंबई दिब्रुगड, ती आम्ही रात्री 9:30 वाजता बोर्ड केली आणि माझं रिझर्वेशन जे होतं ते AC 3च्या B3 आणि B4 बोगीमध्ये होतं. आम्हाला वेगळेवेगळे बर्थ नवरा बायकोंना मिळाले होते आणि आम्ही तिन्ही मित्रांनी वेगवेगळ्या वेळी रिझर्वेशन्स केल्यामुळे इतरांनाही वेगवेगळ्या बोग्या मिळालेल्या होत्या. तेव्हा आता हे आम्ही AC 3मध्ये अकोल्याला रात्री 18 तारखेला चढलो आणि आमचा प्रवास सुरू झाला. आता इथून पुढे ही गाडी बऱ्याच स्टेट्स क्रॉस करत जाते.
माल रहेगा तो जैसा मांग रहेगा, कोई पतला मांगता है पतला उठा के दे दो, कोई मोटा मांगता है तो मोटा दे दो, कोई मीडियम मांग रहा है तो मीडियम दे दो.
तर महाराष्ट्रामध्ये जशी शिस्त आहे तशी पुढे शिस्त नाही. बऱ्याच ठिकाणी AC 3ची बोगी ही जनरल कंपार्टमेंटसारखी झालेली असते.
रास्ता बनल रहेगा तो सब तरफ से पैसा आएगा.
अपडाऊन करणारे लोक येऊन शेजारी बसतात, सरका म्हणतात. तर आता हे 20 तारखेला सकाळी आम्ही न्यू जलपाईगुडी क्रॉस केलं होतं. तेव्हा तुम्ही बघू शकता की तिथून पुढे चहाचे बगीचे, भाताची शेती, असं सगळं हिरवंगार वातावरण आहे. अतिशय नयनरम्य असं दृश्य आहेत. आणि ह्या पिरियडमध्ये आम्ही जूनमध्ये प्रवास करत होतो तर इथे भरपूर पाऊस पडतो. ढग अगदी दाटून आलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. काही ठिकाणी भुरभूर पण चालू होती पावसाची. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास सुरू होता. आमची ही गाडी 18 तारखेला रात्री 9:30ला निघून हसीमारा म्हणून जे स्टेशन आहे वेस्ट बेंगॉलचं, जिथून भूतानची बॉर्डर फक्त 11 किलोमीटर आहे, तिथपर्यंत आम्ही पोचणार होतो. आणि ते आम्ही 20 तारखेला सकाळी 8:15चं टायमिंग होतं, पण गाडी लेट झाल्यामुळे 4 तास आम्ही साधारण 12, 12:30ला हसीमारा स्टेशनला पोचलो.
हा, तिथे क्लिअर.
आता हसीमारा स्टेशनला पोचल्यानंतर आमचा टूर ऑपरेटर जो होता त्यांनी तिथे गाडी पाठवलेली होती. तिथून आम्हाला ते पिकअप करून पुढचा प्रवास आमचा त्यांच्या स्वाधीन होता. तर त्यांनी रेल्वे स्टेशनवरती महिंद्राची माराझो नावाची गाडी असते ती पाठवलेली होती. मोठी गाडी आहे, आमच्याजवळ सामान बरंच असल्यामुळे. तर झालं काय होतं की वेळेवरती आमच्या 6 लोकांपैकी 2 लोकांचं मिस्टर अँड मिसेस वांगेंचं कॅन्सल झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही चौघच होतो. तर आता हे आम्ही हसीमारा स्टेशनला पोचलो. तर त्याच्यानंतर हे जळगावचं ग्रीन एस्केपचं ऑफिस आहे. हे मिस्टर राजेश प्रधान आहेत की ज्यांनी खूप कोऑपरेट केलं. आता हसीमारा टू जळगाव आमचा हा प्रवास माराझोनी सुरू झालेला आहे. इथेही रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी आहे, जंगल आहे आणि एकदम नयनरम्य असा सुखकर प्रवास तो होता. तर हा साधारण हे जे अंतर आहे हसीमारा ते जळगाव, हे
हो, आता टॅक्सीत बसलोय. हां
अंतर जे होतं ते फक्त 16 किलोमीटर होतं आणि अर्धा पाऊण तास लागायचा होता जळगावला पोचायला.
हो, आला ना.
आता हे आम्ही जळगावला पोचलो आहे आणि त्यांनी आम्हाला हॉटेल बरसाना म्हणून आमच्याकरता बुक जे केलेलं होतं तिथे आणून सोडलं. तर तिथे आम्ही साधारण 1-1.5 1:45च्या सुमारास पोचलो. थोडासा चेक इनला टाईम लागला तिथे गर्दी असल्यामुळे आणि आम्हाला आमची रूम मिळाली. आम्ही रूममध्ये चेक इन केलं आणि उशीर झालेला असल्यामुळे आम्ही आधी जेवायचं ठरवलं. तेव्हा खाली येऊन हॉटेल बरसानाला आम्ही लंच घेतला. आता आमच्या पॅकेजमध्ये त्यांच्याकडनं फक्त सकाळचा ब्रेकफास्ट आणि रात्रीचा डिनर होता, लंच आम्हाला करायचा होता. तेव्हा आता आम्ही इथे लंच करायला बसलो आहे. तर आम्ही एक व्हेज थाळी मागवली. तर छान थाळी होती. त्याच्यामध्ये butter naan, paneer butter masala, dal fry, भात, पापड, सलाड असं होतं. 230 रुपयाची ती थाळी होती आणि अन्नाची चव अतिशय छान रुचकर होती. इथे आम्हाला एक टुरिस्ट भेटला होता, त्याच्याशी आम्ही बोलल्यावरती त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तो बराच फिरलेला आहे, तेव्हा जळगावमध्ये बरसाना हॉटेलला छान जेवण मिळतं आणि fortunately we were staying there only, so we had a lunch. आता हे पोळी आणि पनीर खातोय. तिथलं फूड छानच होतं. पनीरची भाजीही छान होती. दाल फ्राय जी होती त्या दाल फ्रायची चव पण छान होती. म्हणजे साधे चार पदार्थ होते पण चव खूप छान होती, जेवण छान होतं. जेवण झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीमचा आस्वाद घेतला आणि मग जेवण झाल्यानंतर परत रूमवर आलो आम्ही सगळे आणि आंघोळी वगैरे केल्या, फ्रेश झालो, थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी 5-5:30च्या सुमारास आम्ही तिथून बाहेर पडलो. इथून अगदी जवळ वॉकिंग डिस्टन्स 100 मीटरवरती भूतान बॉर्डरची भिंत लागते. त्या भिंतीच्या अलीकडे भारत आहे आणि पलीकडे फुट शिलाँग म्हणून भूतानचं गाव आहे. याच्यामध्ये जे इमिग्रेशन ऑफिस लागतं त्या इमिग्रेशन ऑफिसला काउंटरला तुम्हाला व्होटर्स ID किंवा व्हॅलिड पासपोर्ट दाखवून तुम्हाला एंट्री मिळवता येते फुट शिलाँगला थोड्या वेळाकरता. थोड्या वेळाकरता म्हणजे तुम्ही एंटर केल्यानंतर फिरून परत तुम्हाला इकडे यायचं आहे, रात्री तिथे मुक्काम करू शकत नाही. तर अशा प्रकारे आम्ही संध्याकाळी आमचे व्होटर्स ID दाखवून फुटशिलाँगमध्ये एंट्री घेतली. फुटशिलाँगमध्ये एंट्री घेतल्यानंतर आता हे मी रूम टूर करवतो आहे. हॉटेल बरसानाची जी रूम आम्हाला मिळाली होती ती दाखवतो आहे. रूम छान होती, फक्त थोडी छोटी होती आकाराने. Otherwise it was okay. It was a AC room, TV. त्याच्यानंतर तिथे चहाची इलेक्ट्रिक किटली दिलेली होती, चहाचे पाऊच सामान दिलेलं होतं. तुम्ही रूममध्ये चहा करून पिऊ शकता. 2 आरोच्या पाण्याच्या बाटल्या प्रोव्हाइड केलेल्या होत्या. त्याच्यानंतर हे तुम्ही पाहू शकता टॉयलेट आहे, स्वच्छ टॉयलेट होतं आणि तिथे वर हॉट वॉटर गिझर लागलेला होता. You can have hot water 24/7. Then अशा प्रकारे ही छान रूम होती. आणि तिथून मग आम्ही संध्याकाळी हे इमिग्रेशन ऑफिसला आलो. इमिग्रेशन काउंटरला वोटर्स ID दाखवून आणि पलीकडे एंट्री घेतली. त्या तिथे चौकातच समोर एक मॉनेस्ट्री आहे. आता त्या मॉनेस्ट्रीचं नाव मी तिथे त्याच्यावरती टाकलेलं आहे, कारण इथली जी नावं आहेत ती प्रोनाऊन्स करायला आपल्याला थोडीशी कठीण जातात, करताही येत नाहीत समटाईम्स. तर हे झँगटो पेलिरी असं काहीतरी नाव आहे, ती बुद्धिस्ट मॉनेस्ट्री आहे. आर्किटेक्चर खूप छान असतं इथल्या बिल्डिंग्सचं. एक विशिष्ट शैलीत बांधलेली ही सगळी मॉनेस्ट्रीज आणि त्यांची स्तूपं आणि मंदिर आहेत. तर ते संध्याकाळच्या वेळी आम्ही तिथे एंट्री घेतली. तसं आमच्या अकोल्याहून एक 32 लोकांचा ग्रुप भूतान ट्रिप करताच आलेला होता, जो की गाडीमध्येही आमच्यासोबतच होता आणि इथेही पण बरेच लोक सोबतच आलेले होते. आता हे इथली मॉनेस्ट्री पाहून झाल्यानंतर आम्ही तिथलं जे लोकल मार्केट आहे ते लोकल मार्केट थोडंसं फिरलो. काही लोकांना मोमो वगैरे खायचे होते, त्यांनी मोमो वगैरे खाल्ले. त्याच्यानंतर ह्या मॉनेस्ट्रीच्या शेजारीच एक ड्युटी फ्री गोल्डचं शॉप आहे गव्हर्मेंटचं, पण ते बंद होतं. त्याचं टायमिंग असतं काहीतरी 10 ते 5 वगैरे, तर ते बंद होतं. त्याच्यानंतर इथे दारूही स्वस्त मिळते असं कळलं तर मी दारूच्या दुकानात शिरून काही ठिकाणी रेट विचारले. मी जरी दारू पित नाही तरी माहिती असायला हरकत नाही असं माझं एक मत आहे. त्याच्यामुळे मी दारूच्या दुकानातल्या बाटल्या वगैरे ते ऑब्झर्व केलं तर मला तिथे ओल्ड मॉंकच्या वेगळ्या आकाराच्या बाटल्या दिसल्या. आता हा माझा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढचे माझे 7 व्हिडिओ तुम्हाला ॲटोमॅटिक दिसतील. तर सबस्क्राईब जरूर करा, एकानंतर एक 7 व्हिडिओ येतील. हा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथे ही ड्युटी फ्री गोल्डबद्दलची माहिती दिलेली आहे मी. आणि हे काही बाटल्यांचे आकार मला आकर्षक आणि वेगळे वाटले, जे की इंडियात पाहायला मिळत नाहीत म्हणून टाकल्यात. तेव्हा आता मी इथे हे माझं व्हिडिओ थांबवतो. Bye bye, good bye.